आपण जर बघितलं मंत्रिमंडळ विस्तार कधी होईल?
नाही, आता तुमच्याच माध्यमातून कळतंय 13 तारखेला आहे. सगळे आमदार बी तिकडं डोळं लावून बसले. ते शपथविधी झाल्यावर कुणाला म्हणायचं गरज नाही मतदारसंघात जावा, सगळं गडी इथं संपणार आहेत. आता कसं आहे की 240मध्ये 40 जणांचं भाग्य उजळणार आहे. आता ते ते नेतृत्व ठरवतील.
सदाभाऊला पुन्हा संधी?
काय आहे, आम्ही घटक पक्ष छोटा आहे, आम्ही विस्थापितांची बाजू घेऊन लढतो. राजकारणामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही आलो ती विस्थापितांच्या आशीर्वादानं आलो, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढत लढत इथं आलो. विस्थापितांना बी न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
घटक पक्षाला भेटेल मंत्रीपद? आठवले तीच मागणी करतायत, एक मंत्रीपद पाहिजे, तुम्ही मागणी करताय.
असा आहे, या आमच्या तीन मोठ्या पक्षांनी पहिल्यांदा घटक पक्षाची मंत्रिपदं बाजूला करावीत आणि मग राहिलेल्या मंत्रिपदामध्ये खऱ्या अर्थानं वाटणी केली पाहिजे. आता एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही ताकदीनं मदत केली. काही तिने बी आता आमचा पैरा फेडायसाठी बाबा तिघंही एकत्रित बसूया आणि घटक पक्षांचा बी पैरा फेडूया. पण गावगाड्यामध्ये जर शेतकऱ्यानं दुसऱ्याचं शेत आपली बैल घेऊन नांगरलं तर तो त्याचंही शेत दुसऱ्याचं जोडीदाराचं नांगरून देतो, त्याला पैरा फेडायचं म्हणतील. आता बघूया एकनाथ शिंदे साहेब हे काय पैरा फेडतील का, नाही फेडला तर ठीक आहे, बैल इकून टाकायची आणि आपलं गप बसायचं.
नाही, पण मग पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, मग पेरा त्यावेळेस फेडणार का मग?
नाही नाही, ते पंचायत समिती, जिल्हा परिषद तिथल्या तिथला कार्यकर्ता त्याच्या त्याच्या ताकदीवर संबंधावरती निवडणूक लढवत असतो. पैरा खरा विधानसभेला आणि लोकसभेला होत असतो काय, पण हिने बाबा दुसऱ्यांना बी आपला नांगूर वडायला आलं या, शेत नांगरून दिलंय, पेरून दिलं या, त्याचं बी शेतात थोड्या दोन सऱ्या नांगरल्या पाहिजे त्या. आता ही भावना ठेवली तर घटक पक्ष
पण बैल विकले पेरा होणारच नाही.
नाही. आता आम्ही जर हे पैराच फेडणार नसतील तर बैल ठेवायची कशाला, विकून टाकायची.
नक्की मोठी आशा जी आहे ती सदाभाऊ खोत यांना आहे. त्यामुळे आता मंत्रिमंडळ विस्तारात सदाभाऊंचा नंबर लागतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.